बीड जिल्हा सध्या हत्या आणि संबंधित गुन्हेगारीमुळे चर्चेत आहे. केज तालुक्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख प्रकरणानं राज्य ढवळून निघालं असताना बीड जिल्ह्यात आणखी दोन हत्यांचं प्रकरण समोर आलंय. ही हत्या झाली आहे बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यात. तीन सख्या भावांना मारहाण झाली, ज्यात दोघांचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे इथं कायद्याचा धाक संपलाय का असा प्रश्न उपस्थित होतोय. वाहिरा गावात झालेल्या या हत्यांबद्दल पोलिसांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. या हत्यांचं कारण काय आहे, पोलिसांचा तपास कसा सुरू आहे, पोलिसांनी काय माहिती दिली आहे, पाहूया या व्हिडिओतून. बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यात वाहिरा गावात लोखंडी रॉड, धारधार शस्त्रानं हल्ला करत तीन सख्या भावांना मारहाण करण्यात आली. यात दोन भावांचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी आहे. अजिनाथ विलास भोसले, भरत विलास भोसले आणि कृष्णा विलास भोसले अशी या तिघा भावांची नावं आहेत. आष्टी तालुक्यातल्या हातुळून गावचे हे तिघे आहेत. अजिनाथ विलास भोसले, भरत विलास भोसले आणि कृष्णा विलास भोसले हे तिघे भाऊ आहेत, जे वाहिरा गावी गुरुवारी आले होते. इथं त्यांचे भाऊ गोरख भोसले आणि दीपक भोसले यांच्याकडे ते आले होते. याच ठिकाणी वाहिरा गावातले आणि बाहेरील काही लोक जमा झाले. गुरुवारी दुपारपासून हे सगळे याच ठिकाणी होते. रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान यातील काही लोकांनी या तीनही भावांवर लोखंडी रॉड, धारधार शस्त्रानं हल्ला केला. या हल्ल्यात अजय विलास भोसले, भरत विलास भोसले या दोन सख्या भावांचा जागीच मृत्यू झाला, तर तिसरा भाऊ कृष्णा विलास भोसले हा गंभीर जखमी आहे. त्याच्यावर अहिल्यानगर इथं उपचार सुरू आहेत. या घटनेत 7 संशयित आरोपींना अंभोरा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ही हत्या कोणत्या कारणानं झाली आहे, पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली आहे, पाहूया.
अंभोरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काल सायंकाळी 10 वाजण्याच्या सुमारास आपल्याला माहिती प्राप्त झाली की वायरा गावामध्ये मर्डर झालेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ त्या ठिकाणी दाखल झालो. तर अशी माहिती मिळाली, प्राथमिक माहिती आपल्याला का अंभोरा पोलीस स्टेशन हद्दीतीलच हातोळण गाव आहे, तेथील भरत भोसले, त्याच्यानंतर आजीनाथ भोसले आणि कृष्णा भोसले हे वायरा येथे जी पारधी वस्ती आहेत, गोरख भोसले, त्याच्यानंतर त्यांचा भाऊ दीपक भोसले यांचे इथं आले होते. त्यांचे जुन्या भांडणाच्या वादावरून वाद झाला. हे दोन्ही बाजूचे जे आरोपी आणि फिर्यादी आहेत यांचं क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे. यांच्यावर सोलापूर तसेच नगर येथे जबरी चोरी, दरोडा यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहे. त्याच्याच वाटणीवरून यांच्यामध्ये वाद झालेला अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळाली आहे. तो वाद जास्त विकोपाला गेल्यामुळे त्या ठिकाणी जे हातोळणवरून 3 सख्खे भाऊ आलेले होते, त्यामध्ये भरत भोसले, अजिनाथ भोसले हे जागेवर मयत झालेले आहे. त्याच्यानंतर जो त्यांचा तिसरा भाऊ आहे कृष्णा भोसले हा गंभीर जखमी असल्याने त्याला सिव्हिल हॉस्पिटल नगर येथे ॲडमिट केलेले आहे. त्यानंतर आम्ही तात्काळ जे 2 प्रेत होते त्यांना सरकारी दवाखाना आष्टी येथे उपचारकामी दाखल केले. तिथे डॉक्टरांनी त्यांना तपासून मयत घोषित केलेलं आहे. त्यांच्यावर इंक्वेस्ट पंचनामा झाला आहे, PM झालेला आहे. आता त्यांच्यावर त्यांच्या गावी जाऊन अंत्यविधी होणार आहे. आपण यामध्ये बाहेरून गोपनीय माहिती काढून जे यामध्ये कोण आरोपी आहेत ते संशयित 8 आरोपींना आपण गुन्हा दाखल होण्यापूर्वीच पोलीस स्टेशनला ताब्यात घेतलेले आहे. आता अंत्यविधी झाल्यानंतर गुन्हा दाखल होईल आणि त्यानंतर अटक होईल. तसेच जे याच्यात अजून पाहिजे आरोपी आहेत अशा आरोपींना वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 3 टीम तयार केलेल्या आहे, त्यांचा माग घेत आहे, त्यांना लवकरच ताब्यात घेऊन त्यांनाही या गुन्ह्यामध्ये अटक करत आहोत.
जुन्या भांडणाच्या रागातून ही मारहाण करण्यात आली आहे, ज्यात दोघांचा जागीच मृत्यू झाला अशी माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. हल्लेखोरांच्या तपासासाठी पोलिसांची 3 पथकं काम करतायत, त्यामुळे लवकरच हे मारेकरी गजाआड होतील असं पोलिसांनी म्हटलंय. तर संशयित आरोपींच्या चौकशीतून ही हत्या नियोजित होती की आणखी काही नवी माहिती समोर येणार का हे पाहावं लागेल. पण या हत्यांच्या घटनांनी बीड जिल्हा हादरून गेलाय आणि राज्यभरात कायदा सुव्यवस्थेबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहेत हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.